वरवणे आश्रमशाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांसाठी फुलवली परसबाग. Nirmala Niketan college of home सायन्सचा स्तुत्य उपक्रम. College of home science Nirmala Niketan यांच्यामार्फत किचन गार्डनच्या माध्यमातून स्थानिक भाज्यांची लागवड करून आदिवासी मुलामुलींची पोषण पातळी वाढविणे या योजनेतून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण अंतर्गत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरवणे येथील परिसरात परसबाग तयार करण्यात आले आहे. मुक्त संचार करणाऱ्या प्राण्यांपासून परसबागेचे संरक्षण करण्यासाठी सिमेंट पोल व लोखंड काटातारेचे कुंपण करण्यात आले आहे. सध्या या परसबागेत शिरवळी, घोसाली, डांगर भोपळा ह्या वेलवर्णीय भाज्या व भेंडी, अळूची पाने आदी भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी तयार झालेली भाजी उपलब्धतेनुसार आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी वापरली जाते. निर्मला निकेतन रिसर्च युनिटने या योजनेअंतर्गत वरवणे आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांची वजन, उंची व बी एम आय तपासणे, पोषण तत्वाबद्दल माहिती देणे, पोषण तत्व असलेल्या भाज्यांची रेसिपी बनवण्याचे प्रशिक्षण, रानभाज्या माहिती व जेवणातील उपयोग असे विविधांगी उपक्रम राबवले आहेत. कॉलेज ऑफ होम सायन्सच्या व्यवस्थापकीय नोयला डायस यांचे मार्गदर्शन व प्रकल्प संशोधक doctor Ratnaraje Thar, research field officer T T Dabhane, परसबागेच्या gardener सौ Tanvi Bhosale, college of home science Nirmala Niketan research centre team यांच्या माध्यमातून सुरू असून वरवणे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अजित पवार सर तसेच आश्रमशाळेचे कर्मचारी यांची विशेष सहकार्य लाभत आहे.
मी तन्वी राहुल भोसले. मी इथे गार्डनर म्हणून काम करते आणि आम्ही इथे ख खडकाळ जमीन होती, त्या खडकाळ जमिनीवरती जम माती टाकून जमिनीची मशागत करून पालेभाज्या आणि फळभाज्यांची लागवड केली. प्रथमतः तेवढासा प्रोग्रेस नव्हता, पण पुन्हा त्याच्यावरती मशागत जमिनीची केल्यामुळे आम्हाला आम्ही मेथी, पालक, मुळा यासारख्या अनेक भाज्यांचे लागवड केली आणि त्यांचा प्रोग्रेस खूप चांगला आला. आत्ता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आम्ही घोसाळी, शिराळी, डांगर भोपळा, दुधी भोपळा यासारख्या भेंडी, अळूची पाने यासारखे भा भाज्यांची लागवड केली आणि त्याचा प्रोग्रेस आता चांगला आहे. Thank you.
आमची हे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वरवणे या ठिकाणी निवासी विद्यार्थी राहून आदिवासी मुलं मुली शिक्षण घेतात आणि यांच्यासाठी हे निवासी आश्रमशाळा चांगल्या प्रकारे एक शिक्षण संकुल या ठिकाणी सुरू आहे. निर्मला निकेतन होम सायन्स या संस्थेकडून आमच्या या आदिवासी मुलामुलींसाठी स्थानिक भाज्यांची लागवड करून त्यांची पोषण पातळी वाढवणे अशा प्रकारची ही योजना सन दोन हजार बावीस तेवीसपासून या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून या आमच्या आश्रमशाळेच्या कॅम्पसमधीलच जागा उपलब्ध करून दिलेली आहे. या जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्थानिक भाज्यांची लागवड करून त्या भाज्या या ठिकाणी पिकवल्या जातात, तयार केल्या जातात आणि तयार होणाऱ्या भाज्या ह्या विद्यार्थ्यांना जे इथे आमचे स्वयंपाकगृह आहे त्या स्वयंपाकगृहातील विद्यार्थ्यांच्या भोजनामध्येच त्या भाज्यांचा वापर केला जातो. या ही योजना अ, निर्मला निकेतन होम सायन्स आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय पेण यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प सुरू आहे. निर्मला निकेतनच्या डॉक्टर रत्नाराजे थार म, या अ, संस्थेच्या त्या या मॅनेजर आहेत आणि त्यांनी या ठिकाणी क्षेत्रभेटी देऊन ही जागा निश्चित केली आणि त्याचबरोबर ह्या योजनेची आम्हाला माहिती दिली आणि बावीस तेवीसपासून ही योजना सुरू आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये या म, आपल्या बागेमध्ये, परसबागेमध्ये या ठिकाणी अ, घोसाळी, शिराळी, भेंडी, त्याचबरोबर अ, आळूची अ, पाने अशा भाज्यांची लागवड केलेली आहे. आणि विद्यार्थी देखील इथे तयार होणाऱ्या भाज्या काढण्यासाठी वगैरे त्यांना एक अ, वेगळा आनंद मिळावा, एक अ, कार्यानुभवाच्या किंवा इतर जे काही प्रात्यक्षिक कार्य असतं त्या अ, विषयाच्या अनुषंगाने त्यांना काही चांगले अनुभव मिळावेत यासाठी विद्यार्थ्यांना देखील या परसबागेमध्ये आणून ते काही भाज्या तयार झालेल्या भाज्या काढण्यासाठी त्यांचं सहकार्य घेतलं जातं आणि विद्यार्थी ते आनंदाने करतात. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढतो आणि त्याचबरोबर त्यांना देखील एक अ, चांगला अनुभव मिळतो. अशा प पद्धतीनं हे या परसबागेचं कामकाज सुरू आहे आणि याचा शाळेला या योजनेचा चांगला फायदा झालेला आहे.